नमस्कार. प्रिया येऊन कुसुमच्या घरी तमाशा करते ते कुसुमला काही आवडत नाही. कुसुमला तिचा खूप राग येतो, पण प्रियाला कुसुम आणि सायली चांगल्याच सणसणीत उत्तर देतात. तिला चांगलंच फाट्यावर मारतात, तिच्या चांगल्या नांग्याच ठेचतात. ती त्या दोघींनाही घाबरून तिथून पळून जाते. मात्र ती तिथे येऊन धमक्या देत होती ते काही कुसुमला आवडलं नाही. त्यामुळे सायलीला वाईट वाटलं असेल. सायलीची ही अवस्था तिला बघवत नाही म्हणून ती अर्जुनला शेवटी फोन करते आणि सांगते की प्रियाने इथे येऊन सायलीला धमक्या दिल्या, काही नको नको ती बोलली. आता मात्र अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्जुन चैतन्याला देखील हे सांगतो. चैतन्य म्हणतो, मूर्ख आहे का ही मुलगी? सायली वहिनीच्या घरी जाऊन त्यांना सगळं सांगायची बोलायची काय गरज होती हिला? तेव्हा अर्जुन म्हणतो, आत्ता मी हिला सोडणार नाही, माझ्या बायकोला त्रास देते का, आत्ता ही गेली. असं म्हणून अर्जुन जोरजोरात हाका मारत खालती येतो, प्रिया प्रिया. तेव्हा सर्वजण बाहेर येतात आणि म्हणतात, काय झालं, का ओरडतोयस तू? तेव्हा अर्जुन म्हणतो, कुठे गेली तर तुमची लाडकी प्रिया? तेव्हा प्रिया समोर येते आणि म्हणते, काय झालं अर्जुन, तुला काही हवंय का? कॉफी हवी आहे का? कॉफी देऊ का? आणि ती अर्जुनला हात लावायला जाते. अर्जुन तिचा हात झिडकारून देतो आणि म्हणतो, बंद कर तुझी ही नाटकं, बास झालं. अगं तुला सायलीच्या घरी जाऊन धमक्या द्यायची तिला काय गरज होती? आता होतंय ना सगळं तुझ्या मनासारखं, मग तू सायलीच्या घरी का गेली होतीस? का तिथे जाऊन तू तमाशा केलास? आता मात्र कल्पना, प्रताप, पूर्णाजींना सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा कल्पना म्हणते, काय तन्वी, तू त्या जनता चाळीत गेली होतीस आणि कशासाठी? त्या मुलीच्या घरी काय गरज होती तुला जायची? पूर्णाजी म्हणतात, काय करतेस ना तू तन्वी, काय गरज होती तुला तिथे जायची? त्यावर अर्जुन म्हणतो, ते सुद्धा मी म्हणतोय, काय गरज होती हिला तिथे जायची आणि सायलीला धमक्या द्यायची? इथून पुढे लक्षात ठेव, तिथे जाऊन तमाशा करायचा नाही आणि मुळात तिथे जायचंच नाही आणि त्या घरात जाऊन कोणालाही धमक्या द्यायच्या नाहीत. जर तू असं केलंस ना तर माझ्या इतका वाईट दुसरा कोणीच नसेल. तेव्हा पूर्णाजी म्हणते, अर्जुन अरे एवढा का चिडतोयस तिच्यावर, तिने काय असं केलं आहे? तेव्हा अर्जुन म्हणतो, पूर्णाजी हे तू बोलतेस, अगं तिने सायलीला जाऊन धमकी दिली. तेव्हा लगेच नाटकी प्रिया म्हणते, नाही नाही पूर्णाजी, मी तिला धमकी दिलीच नाही, मी तिच्याशी व्यवस्थित नीट बोलायला गेले होते, पण नाही, तिनेच भांडणं सुरू केली. तेव्हा पूर्णाजी म्हणते, बघितलंस अर्जुन, अरे ती मुलगीच तशी आहे खोटारडी, तिने मुद्दाम तुमच्यात भांडणं लावण्यासाठी तुला फोन करून सगळं सांगितलं असेल. आणि मुळात ती तुला आता फोन करतेच कशाला, तुझा आणि तिचा काही संबंध नाहीये, तिचा नंबर डिलीट करून टाक, यापुढे तिचा फोन आला तर उचलू देखील नकोस. अरे ती तुमच्यात भांडणं लावते, तिला आता कळलं असेल तुमचं लग्न ठरलं आहे म्हणून तुमचं लग्न मोडण्यासाठी ही ते सगळं करत असेल, पण तू तिच्यावर अजिबात विश्वास ठेवू नकोस आणि तिच्या जाळ्यात फसू नकोस, तन्वी असं करणारच नाही. तेव्हा प्रताप कल्पना म्हणतात, हो हो, तन्वी असं करणारच नाही. या मूर्ख तन्वीचा सगळ्यांवर किती प्रभाव पडलेला असतो, पण मूर्ख तन्वी नक्की तिचं असली रूप काय आहे हे अर्जुन, चैतन्य, सायली, कुसुम, मधुभाऊ यांनाच माहिती असतं. हे सर्व घरातले बाकीचे मूर्ख सुभेदार तिच्या होला हो मिळवत असतात. पण आता मात्र अर्जुनने प्रियाची चांगलीच तासटणी केलेली असते.
अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.